हे LT line बिना कायद्याने, बिना परवानगीने यांनी घेतलेली आहे. कॉलेजसाठी चालली होती. ठेकेदार साबळे इथं, College of Food Science Technology.
त्या कॉलेजने परवानगी घेतली होती का तुमची ग्रामपंचायतची?
नाही, परवानगी घेतलेली नाही.
अच्छा.
त्यांनी म्हणजे त्यांच्यावर नियमाने कायदेशीर कारवाई करावी.
हां. असे सर्व हां.
एक माणसाची हानी झाली, त्यांचे मुलं बाळ आता रोडवर आले तर बारीक मुलं आहेत.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, मृत्यूला जबाबदार कोण असेल? काय वाटतं तुम्हाला?
जबाबदार ते खाजगी ठेकेदार आणि शाळावाडीचे मॅडम, यांचं नाव आहे, काय नाव आहे? लता बंडकर.
अच्छा.
यांच्यावर कारवाई व्हावा.
इथे एक दुर्दैवी अशी घटना झाली. त्या घटनेमध्ये एक देवदैठण इथले काम करणारा गरीब माणूस आज त्याचा दुर्दैवी अंत झाला लाईटला चिटकून. सदरील बाब सबस्टेशनला महावितरणला कसलीही परवानगी घेतली नाही. खाजगी ठेकेदार आणि ते कॉलेजचे जे अध्यक्ष आहेत लता बंडगर यांनी बेकायदेशीरपणे लाईट घेतल्यामुळे आणि तिथे 133-32 kVची लाईट गेलेली होती, त्याचं कसलंही सँक्शन घेतलं नाही, परमिट घेतलं नाही आणि ते लाईन चालूच आणि काम चालू, लाईट चालू असताना काम करण्यात आले. आणि एक निष्पास गरीब कुटुंबातील एक अरुण भोरे म्हणून एक व्यक्तीची, गणेश भोरे याची हत्या झाली. याला जबाबदार खाजगी ठेकेदार आणि कॉलेजवाले आणि महावितरणवाल्यांनी याची कसलीही दखल घेतली नाही. यांना काम चालू आहे याची महावितरणने दखल घ्यायला पाहिजे होती. अद्यापर्यंत इथं महावितरणचे जामखेडचे कटक झोन साहेब बी आलेले नाही आणि खर्डा सबस्टेशनला अतिरिक्त चार्ज आहे शिंदे म्हणून, ते पण आले, घटनास्थळी आलेले नाहीत. यांनी कसलीही दखल घेतली नाही. तरी आज त्या व्यक्तीचे लहान लहान मुलं आहेत ते वाऱ्यावर आलेले, पत्नी आई वडील एकदम वयस्कर आहेत. आज त्यांचा करता माणूस हरवलेला आहे, तरी यांना न्याय भेटावा आणि याच्या कॉलेजवर आणि त्या खाजगी ठेकेदारावर रीतसर कारवाई व्हावी आणि यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. मागच्या वेळेस बाळगव्हाणामध्ये बी अशी दुर्दैवी घटना झाली होती, त्या घटनेचा बी अद्याप कसला.